तर माझं नाव सुनंदा उत्तम साबळे, राहणार येवला. मला थायरॉईडचा त्रास म्हणजे त्रासमध्ये आधी लक्षात नाही आलं, अंगावर सूज येणं, केस गळणं, तर त्याच्यानंतर आम्ही त्वचा ड्राय होणं, तर मग त्याच्यानंतर आम्ही फॅमिली डॉक्टरचा सल्ला घेतला. मग त्या डॉक्टरनी सांगितलं की तुम्हाला किडनीचा वगैरे आजार असू शकत नाही, तुमची त्वचा ड्राय झाली तर त्याच्यामुळं तुम्ही थायरॉईड चेक करा. मग आम्ही थायरॉईड चेक केलं, त्याच्यानंतर ते बरोबर निघालं, थायरॉईडच निघालं. मग त्याच्यानंतर आम्ही इथंच येवल्यामध्ये अजून एका डॉक्टरकडं उपचार घेतले 6 महिने. त्याच्यानंतर आम्हाला पुन्हा आमच्या फॅमिली डॉक्टरने सांगितलं की नाशिकला एक थायरॉईड तज्ज्ञ डॉक्टर आहे, तर तुम्ही त्यांच्याकडे उपचार घ्या. आणि त्यांनी त्यांचं पेशंट पण सांगितलं आम्हाला का असं असं यांना फरक पडला. आम्ही परत जवळजवळ 1.5 वर्षे तिथं पण ट्रीटमेंट घेतली, पण त्यांनी सांगितलं तुम्हाला फरक पडू शकतो, पण जी थायरॉईडची गोळी आहे ती तुम्हाला आयुष्यभर बीपी शुगरच्या गोळीसारखी घ्यावी लागेल. मग त्याच्यानंतर आम्हाला येवल्यातच एक होमिओपॅथिक Dr. Arjun Lonari यांचं नाव समजलं आणि आम्ही निर्णय घेतला का मग ॲलोपॅथिकची ट्रीटमेंट घेण्यापेक्षा आम्ही होमिओपॅथिकची चालू करू. आणि त्याच्या अगोदर आम्ही Dr. Arjun Lonari यांचेच एका पेशंट बरं झालेलं त्यांच्याकडे चौकशी केली की ते बोलले थोडा वेळ लागतो पण आजार कायमचा जातो. आणि मग आम्ही तेव्हापासून तिथं सुरुवात केली, तर जवळजवळ 4 वर्ष आम्ही ट्रीटमेंट घेतली थायरॉईडसाठी. पण आज 3 वर्ष झाले तेव्हापासून माझी पूर्ण गोळी बंद आहे आणि कसली गोळी नाही. आणि त्यांची ट्रीटमेंट चालू करायच्या आधीपासूनच थायरॉईडची गोळी पण बंद होती, पूर्णपणे मी होमिओपॅथिकच्या गोळीवरच बरी झाली.
ओके. मी उत्तम श्रीपद साबळे, पेशंटचा पती. आम्ही माझ्या पत्नीला थायरॉईड असल्याचं जेव्हापासून समजलं तेव्हापासून वेगवेगळ्या लोकांशी चर्चा करून त्या संदर्भामध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या माहितीतून जी माहिती समोर आली त्या माहितीमधून आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला फरक पडेल असं सांगितलं, मी प्रामुख्याने विचार केला. त्यामध्ये येवल्यातीलच एक ग्रंथी तज्ज्ञ डॉक्टर यांच्याकडे जाऊन रिपोर्ट काढले, त्यामध्ये थायरॉईड हायपर असल्याची जाणीव आम्हाला झाली आणि तिथं एक 6 महिन्यांची ट्रीटमेंट घेतला असा काही त्या ठिकाणी वाटला नाही. आणि म्हणून आम्ही नाशिक येथील एका तज्ज्ञ ग्रंथी तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार त्या ठिकाणी साधारणतः 1.5 एक वर्ष आम्ही त्या ठिकाणी ट्रीटमेंट घेतली.
आणि त्या ट्रीटमेंटमधून डॉक्टरांशी केलेल्या चर्चेनुसार असं समजलं की त्याच्यामध्ये एक ॲलोपॅथीची जी गोळी आहे ती आपल्याला लाईफ टाईम म्हणजे आयुष्यभर घ्यावी लागणार आहे. आणि असं सांगितल्यानंतर मग आम्ही त्याच्यावरती चिंतन केलं की अशा पद्धतीच्या ॲलोपॅथीच्या गोळ्या आयुष्यभर खाणं आपल्या आरोग्याला कितपर्यंत हितकारक राहील. आणि मग त्याच्यावरती इतर काही पर्याय आहेत का याबाबत आम्ही थायरॉईडवरती चर्चा करत असतानाच आम्हाला या ठिकाणी येवल्यामधील प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ Dr. Arjun Lonari यांचं नाव समोर आलं. आणि मग आम्ही त्यांच्याकडे जाण्यापूर्वी अजून एक दोन पेशंटचा इतिहास तपासला की ज्यांनी Dr. Lonari यांच्याकडे ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर अशा पेशंटची चर्चा करून आम्ही त्या ठिकाणी आमच्या असं लक्षात आलं की थायरॉईड जो की आयुष्यभर गोळ्या खाऊन बरा होईल असं सांगितलं जात होतं, परंतु होमिओपॅथीची ट्रीटमेंट घेतलेले असे 2-3 पेशंट आम्ही प्रत्यक्ष भेटून खात्री केली आणि जे की Dr. Lonari यांच्याकडे ट्रीटमेंट घेऊन बरे झालेले होते. त्याच्यानंतर मग आम्ही Dr. Arjun Lonari यांच्याशी संपर्क साधला आणि आमचा पूर्व इतिहास जो की आम्ही 3-4 वर्षांपर्यंत इतर ग्रंथतज्ञांच्या मदतीने किंवा त्यांच्या सूचनेनुसार ट्रीटमेंट घेतली, परंतु अपेक्षित निर्णय आम्हाला मिळत नव्हता आणि म्हणून आम्ही या ठिकाणी होमिओपॅथी ट्रीटमेंट घेण्याचा निर्णय घेतला. आणि निर्णय घेण्यापूर्वी डॉक्टरांनी आम्हाला रिपोर्ट काढायला सांगितले, त्यानुसार त्या ठिकाणी थायरॉईडचे रिपोर्ट जे आहे ते मला वाटतं हायपर आले, जास्तीचं थायरॉईड त्या ठिकाणी दिसून आलं. आणि नंतर मग आम्ही ही ट्रीटमेंट चालू केल्याच्या नंतर दर 6 महिन्याला आम्ही रिपोर्ट काढत गेलो आणि होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेत गेलो. तर साधारणतः 3.5 ते 4 वर्षामध्ये आमचे रिपोर्ट जे आहे ते नॉर्मल यायला लागले.
नीलच आले ना.
नॉर्मल आले म्हणजे नीलच झालं थायरॉईड जवळजवळ. आणि मग पेशंटला पण बिलकुलच त्रास होत नव्हता जो की आधी होत होता, जसं डोकं दुखणं, केस गळणं, अर्ध अंग पूर्ण दुखणे, त्वचा कोरडी पडणे, घसा सुजणे, त्याच्यानंतर आवाज पुरुषी आवाज येणे आणि अर्ध अंग पूर्ण दुखणे अशा पद्धतीच्या ज्या लक्षणांनी तिला ग्रासलेलं होतं ते पण लक्षणं बिलकुलच त्याच्यात दिसून नाही आले.
सूज.
आणि नंतर पेशंटला बरं वाटू लागलं. आणि म्हणून मी या निमित्ताने सांगेन की होमिओपॅथिक ट्रीटमेंट हा आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये एक बेस्ट ऑप्शन दिसून आलेला आहे.
जो की येवल्यातील सुप्रसिद्ध डॉक्टर Arjun Lonari यांच्याकडे ट्रीटमेंट घेऊन आम्हाला समजले.